हे पहा, आता आलोय आपण. हे सिद्धगिरी म्युझियम आहे बा, प्राचीन प्रतिभावंत. प्राचीन काळात हे हे गुरु, हे त्यांचे शिष्य, हे शिकवते त्यांना. असं आहे. चांगलं हे ओरिजिनल सिमेंटाचं हे बनवलेलं. हे ऋषी बसलेले इथं तपस्या करीत.
महाभारत.
हम्म. हे महाभारत लिखाण चालू आहे यांचं काहीतरी. इथं बहुतेक माहिती दिली काय काय करतात वेदव्यासनात प्रत्येक.
ब्लॉगर
हा, हे काय शिकवा महर्षी,
ब्लॉगर कुठे? ब्लॉगर आपली शूटिंग काढ रे.
हा, शूटिंग चालू आहे.
सी सी टी व्ही वगैरे सगळं आहे.
राहिलं त्याच्या वाट्याला एकशे अठ्ठावीस बोल करणार ना.
तिथून बाहेर पण दिसत.
सगळी माहिती दिलेली आहे. म्हणजे तिथं काही मूर्ती असतील, माहिती दिली कशाचं काय आहे.
हे डमरू, हे कोणते महाराज आहेत रे अण्णा? नाही हो ना.
साठी जागा ठेवली.
खर्च केला असं याला खरं.
सगळे सायंटिस्ट ते जे आता नंतर झाले, त्याच्या आधी आपल्या भारतीय लोकांनी सगळे शोधून ठेवलेले, पण.
इथं डोक्याच्या
ब्लॉगर आपलं मोठं पाणी काढा दाखव, विहिरीतले पाणी.
पाणी नाही सध्या मोठेत आणि विहिरीत बी नाही. ते जिम पा, हे वर्किंग कसरत करणारे पहलवान. हे गावातले कट्टा जुना. हे वासुदेव आलेला आहे मागायला काहीतरी.
गांजे फॅनर म्हणून दाखव.
वासुदेव आहे ते.
तिथं बघ, तो गांजा चिलीम फुकितोय.
थोडे चिली, हा चिलीम फुकणारा पण दाखव.
चिलीम दाखवतो पहिली.
रेणुका देवी बघा तिथं तुम्ही.
पण लय नॅचरल केलेलं आहे हा मित्रांनो, एकदम नॅचरल. तुम्ही पहा, योग खरं असल्याने वाटतंय.
रावण चिलीम.
हे पहा, हे डोळे सुद्धा लाल झाले त्यांना नुसते दाखवले.
ए, चला बुत बंगल्यात कुत्रा मागं थोडी ना तुमचं.
नॅचरल आहे.
पहिले यायचं बघ, या असलं आठवतंय तुला.
यायचं ना, हाच ना घेऊ ना. हे शेळी, कुत्रा, मागं गाढव आहे.
असं त्या काळातली जीवनशैली ते पण ठेवली.
जीवनशैली एकदम करेक्ट, एकदम कट टू कट आहे.
तो काय करतोय?
हे चंफुल्या काहीतरी खेळायचं.
आणि आम्ही कंपनी टेम्पोला ठेवायचो.
टेम्पोला अशा तरी उरतोय आता.
हे स्वावलंब खेळ आहे बा. हे विठ्ठल मंदिर, इथं भजन कीर्तन चाललेलं आहे. तुतारी इथं मुलाला, लहान मुलाला तिची आई आंघोळ घालत आहे. ॲक्युरेट सगळं तुम्ही पाहू शकता. हा हो,
मम्मी
हे बैलगाडीच्या जोरावर पहा, इकडून तिकडे बसायचं. हे सुतार, इथे हे लोहार. मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप मोठा होणार आहे, विनंती बघा, पण बघण्यासारखं भरपूर आहे याच्यात. आता मातंग दोरखंड म्हणजे दोरी विणायचं आहे पहा. हे छत्री रिपेअरिंग चाललेली इथं.
गोट्या घ्यायचं पोरं.
हे मुलं गोट्या पण खेळतात. इथं तांबट, जे जुन्या काळातले जे भांडे होते ना, ते फुटलेले तुटलेले नीट करायचं काम चालू आहे. पण पाच चेहऱ्यावाले एक्सप्रेशन सेम टू सेम येतं. काय झालं, हे जनावरे, शेळीला चारा. इथं बडबड भरपूर चालू आहे. हे इथं टेलर काम जुन्या काळात. इथं न्याय निवाडा आहे, सरपंच दिसते गावचे.
भांडणं चालू आहे त्यांची, सांग.
हा मग तेच ना, न्याय निवाडा चाललेला आहे. शाळा पण दाखवतो तुम्हाला.
इकडं पिक्चर बघत आहेत पोरं.
हा बाजार आपला.
पिक्चर बघत आहेत पोरं.
हा मुलं पिक्चर ते जुन्या काळात असन ते. इथं हा बाजार आपला, सकाळचं माळवं घेऊन बसलेले. इथं हे मुली जुन्या काळातल्या
बिंबवायचं राहायचं बघा जुन्या काळात, ते पिक्चर बघत होतो.
एकदम बेस्ट.
मास्तर
हे मुलं शाळा थोडक्यात आहे. हे गुरुजी, गुरुजी बघा, गुरुजी एक नंबर दाखवले. आई बाबा काका मामा. ते जुन्या काळात कटिंग दाढी हे करायचे.
ते बेडे
तालीम, हे कुस्ती. हा इकडे पहिलवान व्यायाम करीत आहेत पहा. हे गारुडी, जुन्या काळात गारुडी यायचे पहा. इकडे कोंडवाडा, जनावर कोंडली जायची इकडं. इथं फुगडी खेळायचं चालू आहे. पेरा बघा जुन्या काळातला.
हे पाहता, हे जुन्या काळात शस्त्रविद्या शिकवणे इकडं. हे वादन काम. पण आम्हाला वाटलं खूपच छोटं आहे, पण लय मोठं आहे, तेरा एकरात आहे. आम्ही दमलो तर पूर्णपणे. कुठंतरी आता थांबावं लागेल, स्टॉप घ्यावा लागेल. सगळं म्हणजे जुन्या काळात जेवढं खेड्यांनी होतं तेवढं इथं आहे स्ट्रक्चर त्याचं. कसं असेल जुन्या काळात हे महाराज, हे रथ
हे कुठं असतं रे असं वाढायचं?
वडायची बाहेरची राज्यात आहे ना.